सुटला या मैदानाचा गट क्रमांक सत्तेचाळीस सुटला आणि सत्तेचाळीस मध्ये रणसंग्राम सुरू झाला. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि लढत झाली. गट क्रमांक सत्तेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ बोपगाव कुमार समर्थ समीर मोरे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स आणा इकडं स्टेजच्या उजव्या बाजूला.